महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच एक मोठी घोषणा केली आहे, ज्यामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना दरवर्षी पंधरा हजार रुपये मिळणार आहेत. चला या योजनेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. सर्वप्रथम पी एम किसान सन्मान निधी योजनेबद्दल जाणून घेऊया. मित्रांनो, सुरुवात करूया पी एम किसान सन्मान निधी योजनेपासून. केंद्र सरकारने दोन हजार एकोणावीस साली ही योजना सुरू केली, ज्या अंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात. हे पैसे दोन हजार रुपयांच्या तीन हप्त्यांमध्ये दिले जातात. आता आपण जाणून घेऊया नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. या योजनेला पाठबळ देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने आणखी एक पाऊल उचलले आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू करून शेतकऱ्यांना अतिरिक्त सहा हजार रुपये दिले जात आहेत. म्हणजेच आता शेतकऱ्यांना राज्य आणि केंद्र सरकारकडून मिळून दरवर्षी बारा हजार रुपये मिळत आहेत. आता आपण नवीन घोषणेबद्दल जाणून घेणार आहोत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच एक नवी घोषणा केली आहे. राज्यातील पात्र शेतकऱ्यांना आता दरवर्षी बारा हजार रुपयांवर आणखी तीन हजार रुपयांची भर घालून एकूण पंधरा हजार रुपये मिळणार आहेत. चला तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया पैसे कसे मिळतात. हे पैसे एकाच वेळी दिले जात नाही. दोन्ही योजनांचे पैसे हप्त्यांमध्ये जमा केले जातात. पी एम किसान योजनेचे हप्ते तीनदा आणि नमो शेतकरी योजनेचे हप्ते तीनदा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतात. आता आपण जाणून घेऊया आतापर्यंतचे हप्ते आणि पुढील वाटप. मित्रांनो, आतापर्यंत पी एम किसान योजनेचे ह अठरा हप्ते आणि नमो शेतकरी योजनेचे पाच हप्ते जमा करण्यात आले आहेत. या दोन्ही योजनांचे पुढील हप्ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी ही योजना एक मोठा दिलासा आहे. तुमच्या परिसरातील शेतकऱ्यांना ही माहिती नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओच्या अपडेट मिळत राहतील. कारण अशाच उपयुक्त बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे आमचे काम आहे. मित्रांनो, तुमचे मत खाली कमेंटमध्ये जरूर सांगा. पाहत रहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.